नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवार आपल्या स्वामींचा आहे आणि आज मी विचार केला की गुरुचरित्राचं पारायण करायचं. मागच्या व महिन्यात पण मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं आणि म्हटलं चला या महिन्यात पण गुरुचरित्राचं पारायण करूया. आणि पूजा मी मांडलेली आहे आणि कशी पूजा मांडली मी तुम्हाला दाखवते. तर चला मग आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर सर्वात आधी मी चौरंग घेतला, हा बघा, आणि त्याच्यावर एक एक लाल कपडा टाकलेला आहे आणि बाजूला कळस मांडलेला आहे आणि त्याच्यावर पाच खायाची पानं ठेवलेत. तर कळसामध्ये मी एक सुपारी, फूल, अक्षदा, हळद, कुंकू अशा प्रकारे टाकलं आणि त्याच्यावर नारळ ठेवले आणि फुलं तिथं फुलं ठेवलेत. आणि स्वामींचा फोटो घेतला, कारण माझ्याकडे दत्त महाराजांचा फोटो नाही आहे. तर तुम्ही स्वामींचा फोटोसुद्धा घेऊ शकता, दत्त महाराजांचा असेल तर अतिउत्तम आहे, नाहीतर मग स्वामी महाराजांचा फोटोसुद्धा ठेवू शकतात. पण मी सर्वात आधी गणपती महाराजांची गणपतीची स्थापना केली, दोन पानं ठेवले आणि गणपतीची स्थापना केली, कारण कुठल्याही पूजेमध्ये सर्वात आधी आपल्याला गणपतीची स्थापना करून पूजा करावं लागतं, त्याच्यानंतर आपल्याला बाकीची सेवा करावी लागते. तर पहिले गणपती बाप्पाची पूजा केली आणि एका बाजूला दिवा प्रज्वलित केला. मी हाच दिवा घेतला, कारण हा दिवा का आहे लवकर विझत नाही आणि त्याच्यावरती काच ठेवला म्हणजे पंख्याची हवा जरी लागली ना तरी हा दिवा विझणार नाही. आणि हा मातीचा नवीन दिवा आहे, तर हा दिवा कसा लगातार पेटते, कारण आपल्याला सात दिवस हा दिवा असा पेटवून ठेवावा लागते. आणि मग दिव्याची स्थापनासुद्धा केली आणि स्वामी महाराजांना इथं पाणी भरून ठेवलं, त्याच्यावर झाकण ठेवलं, कारण झाकण कासाठी ठेवलं की कारण धूळ वगैरे बसणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी काय आहे की हेच पाणी सगळेजण तीर्थ म्हणून आम्ही घरामध्ये पित असतो. आणि बाजूला घंटी ठेवली आणि प्रसाद म्हणून खडीसाखर ठेवला. आणि हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. आणि नित्यसेवा झाल्यानंतर हे बघा, हे गुरुचरित्राचं पारायण जेव्हा आपलं वाचून होते, गुरुचरित्राचं पारायण आहे, जेव्हा आपण वाच वाचन करतो, वाचन झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला काही चुका वगैरे झाल्या असतील समजा, तर त्या चुका चुका सुधारण्यासाठी म्हणा किंवा चुका काही होतात आपल्याला गुरुचरित्र पारायण वाचताना, तर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम रोज संध्याकाळी वाचावं लागतं. तर अशा प्रकारे मी पूजेची स्थापना केली आणि इथं पण एक दिवा लावला आणि तुळशीची म्हणजे जपमाळ ठेवली, कारण स्वामी समर्थांची एक जपमाळ आपल्याला घ्यावं लागेल, गायत्री मंत्राची एक माळ आपल्याला घ्यावं लागेल आणि एक माळ दत्त महाराजांची आपल्याला घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे सेवेला सुरुवात करायची आहे. तर आता असे वाजले आहेत बारा वाजलेत, तर बारा ते साडेबारामध्ये सेवा करत नसतात, तर आता साडेबाराच्या नंतरच मी वाचनाला सुरुवात करीन, सेवा करायला सुरुवात करीन. तरीही मग पहिल्या दिवशी आपल्याला ज्याप्रमाणे अध्याय दिलेले आहेत त्याप्रमाणे अध्याय आपल्याला वाचावे लागतात. तर अशा प्रकारे मी संपूर्ण पूजा मांडून घेतलेली आहे. तर हे बघा, आणि हे इथं एक माझ्यासाठी आसन ठेवलं आणि इथं एक दत्त महाराजांसाठी आसन ठेवलं, कारण अशी असं म्हणतात की जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा दत्त महाराज फेरी मारण्यासाठी येतात. तर आपल्याला बाजूला एक दत्त महाराजांसाठी आसन ठेवायचं आहे आणि हे आपल्याला बसण्यासाठी आसन, म्हणजे जे पण गुरुचरित्राचं पारायण करतात त्याच्यासाठी आसन आहे, हे माझ्यासाठी आणि हे दत्त महाराजांसाठी मी आसन ठेवलेलं आहे. आणि जेव्हा मागच्या महिन्यामध्ये मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं तेव्हा खरोखरच आपल्याला दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येतात आणि आपल्याला दर्शन देतात. <coughs> तर मागच्या महिन्यामध्ये जेव्हा मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं तेव्हा माझ्या स्वप्नामध्ये दुर्गा माता आली होती आणि पूर्ण घटस्थापना वगैरे सिंह सर्व मला स्वप्नामध्ये दिसलेलं. आणि तसं एक छोटी मुलगी दिसलेली, जसं मा दुर्गा मातेचं कसं श्रृंगार करतात आणि लाल चुनरी वगैरे टिक्का असं, तर खूप छान असं स्वप्न दिसलेलं. आणि दत्त महाराज कुठल्याही रू देवाच्या रूपात म्हणा, कुठल्याही रूपात आपल्याला येऊन दर्शन देतात. जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्यावेळेमध्ये आपल्याला काही असे चांगले संकेत मिळतात. आणि जो आपण संकल्प घेतो आणि जो आपण संकल्प घेतो आपल्याला तर सर्वात आधी दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ वगैरे मी सकाळीच ठेवून आली, खडीसाखर आणि नारळ. आणि मग म्हटलं आता पूजेला सुरुवात करते, कारण बारा ते साडेबारा चालत नाही आणि सगळे घरातले कामं तर माझे झालेले आहेत, कारण कामं करूनच आपल्याला पूजेला बसावं लागतं, कारण मध्येच उठता येत नाही. जेवढे आपल्याला पारायण त्या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये लिहिलेले असतात की तुम्हाला पहिल्या दिवशी किती पारायण वाचायला लागतात, दुसऱ्या दिवशी किती वाचायला लागतात, तर अशा प्रकारे. आणि एकच धान्य खावं लागतं. गुरुचरित्राचं पारायण म्हणजे असं जसं विचार केला ना तसं कठीण पण नाही आहे. जर तुम्ही सेवा करायला घेतली ना तर खूप सोपी सेवा आहे, फक्त मध्ये अडथळा नाही आला पाहिजे, बस एवढंच आपल्याला त्याचं पालन करायचं आहे. बाकी तर एक धान्य आपण खाऊ शकतो. आता जसे की मी सात दिवस फक्त मेथीची भाजी आणि चपातीच खाणार. मी याच्या आधी दोन वेळा पारायण केलं गुरुचरित्राचं, तर मी मेथीची भाजी आणि चपातीच खाल्ली, बाकी काहीच नाही खाल्लं. फक्त चहा आणि मेथीची भाजी आणि चपाती, बस एवढंच मी खात असते, बाकी मी काहीच खात नाही, बाहेरचं नाही. आणि तसं पण परान्न आपल्याला वर्ज्यच आहे. जेव्हा आपण कुठलंही पारायण करतो तेव्हा आपल्याला परान्न त्याच्यामध्ये चालत नाही. आणि जर अर्जंटच असेल तर तुम्ही स्वतःचे पैसे देऊनसुद्धा खाऊ शकता, पण शक्य तेवढं परान्न टाळायचं, खायचंच नाही परान्न. आणि हे बघा अशा प्रकारे मी पूजा मांडून झालेली आहे आणि खूप छान असा अनुभव येतो. तर गुरुचरित्राचं पारायण जेव्हा भक्त करतात तेव्हा दत्त महाराज खरंच स्वप्नामध्ये येऊन म्हणा किंवा कुठल्याही याच्यामध्ये येऊन आपल्याला दर्शन देतात, रूपामध्ये येऊन. आणि माझं हे तिसरं पारायण आहे गुरुचरित्राचं. तसं काही आपली इच्छा असली किंवा तसं पण आपण करू शकतो. कोणी स्वतःचं घर घेण्यासाठी पारायण करते, तर प्रत्येकाची प्रत्येक इच्छा असते, ते पूर्ण महाराज करतातच.
थोडा वेळ लागते पण ती इच्छा पूर्ण होते. आणि अशा प्रकारे मी पूजा मांडणी केली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याच्या आधी मी संपूर्ण व्हिडिओ गुरुचरित्राचा पारायणाचा कसं करायचं, काय करायचं, त्याचे नियम काय आहेत, संपूर्ण माहिती याच्या आधी मी एक एक महिना अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर कृपया त्या व्हिडिओवरती क्लिक करून तो संपूर्ण व्हिडिओ बघा. तर तुम्हाला पूजा कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.